आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्याबद्दल संपूर्ण माहिती. क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांचा भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, स्त्री मुक्ती चळवळीच्या प्रणेत्या, अत्याचारितांच्या समर्थक आणि प्रौढ शिक्षणाच्या पुरस्कर्त्या म्हणून त्यांचा वारसा कमी करणे अशक्य आहे. निरक्षर स्त्री शिक्षण घेईल, शिक्षिका बनेल आणि वर्षानुवर्षे त्रस्त असलेल्या स्त्रिया आणि शूद्रांसाठी अज्ञानाचा अंधार दूर करेल ही कल्पना भारतीय इतिहासाच्या दोन सहस्र वर्षात अतुलनीय आहे. शिक्षणाच्या क्षेत्रातून सामाजिक क्षेत्रात पदार्पण करावे, दुष्काळात अन्नान्न करून तडफडणाऱ्या हजारो जीवांच्या मुखात घास भरवावा, शेतकरी सामाजिक सुधारणांसाठी वाङ्मयाचे साधन हाती घेऊन कवयित्री आणि लेखिका बनावे, सर्व गाव, सर्व समाज सुशिक्षित, सुसंस्कृत करण्याचे, जनावरांप्रमाणे जिणे जगणाऱ्या स्त्रीशूद्रांना माणसात आणण्याचे वेड घ्यावे, पतीच्या निधनानंतरही शोक करीत नाही बसता सत्यशोधक समाजाच्या तत्त्वप्रसाराचे कार्य करण्याचे सतीचे वाण घेऊन अविश्रांत काम करावे, दीनदलितांसाठी, दीनदलितांच्या मुलांसाठी रोगांच्या साथीत दिवसारात्री घराबाहेर धावावे, त्यांची सेवा करावी. प्लेगच्या साथीत दत्तकपुत्र यशवंतराव फुले यांना कडेवर घेऊन प्लेगने त्रस्त असल्यामुळे रुग्णालयात आणले. आजारपणाने स्वतःला खेळले आहे याची जाणीव होऊन सुद्धा सावित्रीबाई रुग्णांना मदत करत राहिल्या व प्रक्रियेत अनंतासाठी विलीन झाल्या. अशा व्यक्तिमत्वाचे वर्णन केवळ अलौकिक म्हणून केले जाऊ शकते. सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या धैर्याने आणि अविचल इच्छेने स्त्री शिक्षणाच्या संदर्भात नवजागरणाचा पाया रचला, ज्यांनी आजपर्यंत स्त्रियांच्या अस्तित्वाची कल्पना केली होती त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल घडवून आणला. समतावादी राहणीमानातून दलितांच्या उन्नतीसाठी फुले यांना योग्य मान्यता दिल्याशिवाय भारतातील सामाजिक सुधारणेचा इतिहास अपूर्ण आहे. त्यांच्या सक्रियतेमध्ये अध्यापन, नेतृत्व, ग्राउंडवर्क, कविता आणि बरेच काही समाविष्ट आहे. त्यांनी एकोणीसव्या शतकातील महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय वातावरणच बदलले नाही तर येणाऱ्या पिढ्यांसाठी एक वारसा सोडला. आज स्त्री पुरुष समानता आणि न्यायाचा भाग बनलेले बरेचसे अधिकार त्यांच्या आणि फातिमा शेख यांनी फार पूर्वी उचललेल्या क्रांतिकारी पावलांचे उत्पादन म्हणून पाहिले जाऊ शकतात. परिचय. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे भारताच्या सामाजिक आणि शैक्षणिक इतिहासातील एक अपवादात्मक जोडपे म्हणून ओळखले जातात.
ते दोघेही सामाजिक न्याय आणि लैंगिक समानतेसाठी चळवळ विकसित करण्याच्या लढ्यात खोलवर सामील होते. माहिती ही शक्ती आहे आणि स्त्रिया आणि कनिष्ठ जाती त्याशिवाय प्रगती करू शकत नाहीत हे ओळखून त्यांनी त्यांच्यात शिक्षण वाढवण्याचे काम केले. सावित्रीबाई फुले या मराठी कवयित्री, समाजसुधारक आणि शिक्षिका होत्या. पती ज्योतिबा फुले यांच्या समवेत त्यांनी महिला हक्क आणि शिक्षणासाठी अथक परिश्रम घेतले. मुलींच्या शाळेत सावित्रीबाई फुले या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांना आधुनिक मराठी महाकाव्याचे सूत्रधार मानले जाते. अठराशे बावन्न मध्ये त्यांनी अस्पृश्य मुलींसाठी एक अकादमी स्थापन केली. त्यांच्याबद्दल फारसे काही प्रकाशित झाले नसतानाही त्यांना स्त्री शिक्षणाचे संस्थापक मानले जाते. निसंशयपणे सावित्रीबाईंना त्यांचे शिक्षण आणि प्रेरणा त्यांच्या पतीकडून मिळाली, परंतु ती अखेरीस त्यांच्या स्वतःमध्ये आली. जन्म आणि प्रारंभिक जीवन. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर महाराष्ट्रातील नायगाव येथे झाला. खंडोजी नेवासे पाटील हे त्यांचे वडील आणि लक्ष्मी त्यांची आई. ती त्यांच्या वडिलांची मोठी मुलगी होती. सावित्रीबाई त्यांच्या सुरुवातीच्या काळात एक सामान्य मुलगी होती, खेळकर आणि हसरी होती, पण जस जसा काळ पुढे गेला तस तसा त्यांना आश्चर्यकारक गोष्टींचा सामना करावा लागला. लहानपणापासूनच त्यांच्या अंगी धैर्य, निर्भयपणा होता आणि बुद्धीने त्या दिमाखदार होत्या, त्यामुळे जोखमीचा सामना करताना त्यांना आनंद मिळत असे. सावित्रीबाई एक कुशल जलतरणपटू आणि खेळाडू होत्या. विटी दांडू आणि दगडाने निशाणा साधण्यात त्या खूपच हुशार होत्या. कमकुवत मुलाला त्रास देणाऱ्या कोणत्याही तरुणाला त्या निःसंशयपणे शिक्षा करत असत. जंगली वनस्पती आणि प्राण्यांची नावे जाणून घेतल्याने त्यांनी जंगलात फिरताना कसलाच त्रास वा भीती नसे. त्या जंगलात खूप धाडसाने फिरत. एका क्षणी सावित्रीबाईंना जंगलात एक साप दिसला. तो घरट्यातील अंड्यांकडे जाण्यासाठी झाडावर माप टाकत होता. सावित्रीबाईंनी एक मोठा दगड धरला आणि तो अचूकपणे सापाकडे फेकला. सापाला इजा झाली, तो मागे हटला. उर्वरित मुलांनी घराकडे धाव घेतली आणि लहान मुलांना उचलले. मात्र सावित्रीबाई सापाला मारतच राहिल्या, बोध देत म्हणाल्या, रानटी जीवा, तू अंडी खाशील, आता काठी खा, अजून एक घे. मग तिला खंडोजींनी घरी नेले. सावित्रीबाईंना त्या लहान असताना त्यांना लिहिणे वाचणे माहीत नव्हते. एके दिवशी सावित्रीने पानं उलटताना पाहिल्यावर तिचे वडील संतापले आणि त्यांनी इंग्रजी पुस्तक खिडकीतून बाहेर फेकले.
सावित्रीबाईंचे वडिलांशी मतभेद नव्हते, पण तरीही तिने गप्प राहून ते परत नेले आणि ती कधीतरी वाचेल असा संकल्प केला. अठराशे चाळीस मध्ये ती नऊ वर्षांची असताना ज्योतिबा फुले या तेरा वर्षांच्या मुलाशी त्यांचा विवाह झाला होता. शाळेत जाणाऱ्या महिलांचे ज्योतिबा फुले खंबीर पुरस्कर्ते होते. शिक्षणामुळे स्त्रियांना स्वातंत्र्य मिळू शकते याची जाणीव असल्याने त्यांनी स्वतः सावित्रीबाईंना शिक्षण दिले. सावित्रीबाई फुले या मराठी कवयित्री, समाजसुधारक आणि शिक्षिका होत्या. त्यांनी व त्यांचे पती ज्योतिबा फुले यांनी महिला हक्क आणि शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. मुलींच्या शाळेत सावित्रीबाई फुले या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्या आजच्या जगातील मराठी महाकाव्याची अग्रदूत कवयित्री म्हणून ओळखल्या जातात. अठराशे बावन्न मध्ये त्यांनी अस्पृश्य मुलींसाठी एक अकादमी स्थापन केली. सावित्रीबाईंना ज्योतिबा फुले ह्या सहकारी मिशन ऑपरेटर यांच्या पत्नी म्हणून बऱ्याचदा ओळखले जात असे. हे नि संस्कृत महत्त्वाचे असले तरी सावित्रीबाईंचे नेतृत्व आणि कर्तृत्व दुर्लक्षित होण्यासारखे नाही. सावित्रीबाईंना त्यांच्या पतीकडून शिक्षण आणि प्रेरणा मिळाली यात शंका नाही. परंतु त्या देखील एकनिष्ठ, उत्साही आणि शैक्षणिक गोष्टींमध्ये रस घेणाऱ्या होत्या. त्यांची भक्ती, कार्य आणि शरणागतीने प्रेरित होती हेही तितकेच महत्त्वाचे वास्तव आहे. सावित्रीबाई फुले यांची शिक्षण आणि समाजासाठी भूमिका. सावित्रीबाईनंतरची जबाबदारी ज्योतिबाच्या मित्रांनी नावे परांजपे आणि भवाळकर यांनी घेतली. सावित्रीबाईंचे अध्यापनाचे प्रशिक्षण अहमदनगर आणि पुण्याच्या शाळांमध्ये झाले. या अर्थाने सावित्रीबाई या भारताच्या पहिल्या आणि प्रमुख शिक्षिका बनल्या. सर्वसाधारणपणे भारतीय स्त्रियांना त्यावेळी खूप सोसावे लागत असे. अन्नपूर्णा जोगी, सुमिती मोकाशी, दुर्गा देशमुख, माधवी धन्ना, सोनू पवार आणि जरना करडले या चार ते सहा वयोगटातील सुमारे सहा सात मुलींनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी महाराष्ट्रात स्थापन केलेल्या पहिल्या मुलींच्या शाळेत प्रवेश घेतला. सावित्रीबाई आणि ज्योतिबा यांनी अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे एकावन्न दरम्यान अठरा शाळा स्थापन केल्या. पहिली ते अठरावी शाळा पुणे, महाराष्ट्रात उघडण्यात आली. या संस्थांमध्ये स्थापन झालेल्या पहिल्या शाळेच्या पहिल्या शिक्षिका आणि मुख्याध्यापिका या सावित्रीबाई फुले होत्या. तीन जुलै अठराशे एकावन्न रोजी या शाळेची स्थापना झाली. सुरुवातीला फक्त आठ मुली होत्या, पण त्या झपाट्याने अठ्ठेचाळीस पर्यंत वाढल्या. विष्णू पंत मोरेश्वर आणि विठ्ठल भास्कर हे त्यांचे सहाय्यक शिक्षक होते.
सोळा ऑक्टोबर अठराशे एक्कावन्न रोजी दादोवा येथील शाळा निरीक्षक पांडुरंग यांनी पाहणी करून मुलींच्या विकासाबाबत विचारणा केली. हा कालावधी जास्त नसला तरी मुलींची संख्या लक्षणीय होती. सतरा फेब्रुवारी अठराशे बावन्न रोजी पहिली वहिली वार्षिक शालेय परीक्षा घेण्यात आली. बारा फेब्रुवारी अठराशे त्रेपन्न रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झालेल्या दुसऱ्या परीक्षेसाठी पुरुषांची मोठी गर्दी होती. शाळेमध्ये कदाचित तीन हजार पुरुष होते. या परीक्षेत दोनशे सदोतीस महिलांनी परीक्षा दिली. कॉलेजच्या हिशोबाची पाहणी केली असता एकोणवीसशे सत्तेचाळीस मध्ये काही रुपयात संस्था सुरू झाल्याचे कळले. शिवाय सरकारने दक्षिणा बक्षीस रकमेतून नऊशे रुपयांचा पुरावा दिला. उघडलेल्या शाळांचा अहवाल संग्रहालयाकडे आहे. अठराशे अठ्ठावन्न मध्ये झालेल्या परीक्षेचा अहवाल लंडनमधील आर्काइव्ह लायब्ररीमध्ये आढळू शकतो. ज्योतिबा फुले यांचे महत्त्व ओळखून ब्रिटिश सरकारने सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न रोजी त्यांना शाल देऊन त्यांचे कौतुक केले. ज्योतिबा फुले यांनी मुलींना व्यावसायिक शिक्षण देण्यावर आपले लक्ष केंद्रित केले. त्यांनी व्यवस्था निर्माण केली. त्यावेळी संस्था सोडण्याचा विद्यार्थ्यांचा निर्णय हा एक मोठा मुद्दा होता. फुले यांनी आपल्या मित्रांसह वास्तविक, व्यावहारिक उपाय शोधले. दारिद्र्य आणि शिक्षणातील उत्साहाचा अभाव हे दोन प्रमुख कारणे शाळा सोडण्यात दिसण्यात आली. त्यांनी विद्यार्थ्यांना पैसे देऊ केले व वंचितांच्या गरजा लक्षात घेऊन अभ्यासक्रमाची रचना सुधारली. त्यांनी एक कार्यक्रम सुरू केला ज्यामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या फायद्यांविषयी माहिती देण्यात आली. त्यांनी पालकांसाठी निरक्षरता धोरण सादर केले. अशा प्रकारे त्यांचे कार्य केवळ या स्थानापुरते मर्यादित न राहता पसरत गेले. त्यांनी अशा प्रकारे सर्वसमावेशक शालेय शिक्षण योजना तयार केली. शाळा गळतीला कारणीभूत घटक म्हणजे गरिबी, अंधश्रद्धा, पंचायती आणि जाती. फुले जोडप्यांनी युक्तिवाद आणि पूर्तता शोधण्यासाठी ब्लू प्रिंटकडे पाहिले. आजकाल ते खरोखर उपयुक्त आहे. प्रस्थापित व्यवस्था उलथून टाकण्यासाठी आपल्या समजुतीनुसार कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या आणि बंडखोर कवयित्री म्हणून सावित्रीबाई इतिहासाने स्मरणात ठेवल्या पाहिजेत. शूद्र जन्म घेती, पूर्वीची पापेती, जन्मी या फेडती शूद्र सारे विषम रचती समाजाची रीती धूर्ताची ही नीती. अमानव मनु म्हणे दोन हजार वर्षांचे, शूद्रा दुखणे लागले ब्रह्मविहित सेवेचे. भूदेवांनी पछाडले शूद्राचे दुखणे. शेवटपर्यंतचे समाजकार्य.
अठराशे शहाऐंशी आणि अठराशे सत्त्याऐंशीच्या दुष्काळानंतर ज्योतिबा फुले यांना हृदयविकाराचा झटका आला, ज्यामुळे त्यांची उजवी बाजू पूर्णपणे निकामी झाली. सावित्रीबाईंनी रात्रंदिवस त्यांची काळजी घेतली. ते बरे झाले आणि त्यांनी आपल्या संस्थांसाठी पुन्हा काम सुरू केले. त्यावेळी ते आर्थिक संकटातून जात होते. पुना कन्स्ट्रक्शन अँड कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीचा व्यवसाय खालच्या टप्प्यावर पोहोचला होता. त्याचे महसूल प्रवाह बंद होत होते आणि त्याची किंमत खूप जास्त होती. कमी आर्थिक स्रोत उपलब्ध होते आणि खर्च वाढत होता, कारण त्यांना त्यांच्या शाळा आणि त्यांची संस्था कशी व्यवस्थापित करायची याची चिंता वाटू लागली. एका छात्राने अवघ्या चौदा वर्षांची असताना आत्मचरित्रात्मक निबंध लिहिला तेव्हा महाराष्ट्र सरकारने आदिवासींच्या मुलामुलींना शाळेत राहण्यास प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना उपस्थिती भत्ता देण्यास सुरुवात केली. हा निबंध मराठी साहित्यात महत्त्वाचा मानला जातो. आधुनिक दलित साहित्याची सुरुवात ही असू शकते. सावित्रीबाईंनी सांगितले असता ब्राह्मणांनी दावा केला की ब्राह्मणांनाच फक्त वेदांचा अभ्यास करण्याचा अधिकार आहे. ब्राह्मण नसणाऱ्या मुलांनी वेदांचा अभ्यास करणे योग्य नाही. हा भाग वाचल्यानंतर ज्ञानोदयाचे संपादक खूप उत्सुक झाले आणि त्यांच्या क्रांतिकारी विचारांवर त्याचा प्रभाव पडला. त्यांनी आपल्या वर्तमानपत्रातील लेखाचे दोन तुकडे केले. हा निबंध मार्च अठराशे पंचावन्न मध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी एज्युकेशनच्या रिपोर्टमध्ये आला. सावित्रीबाई फुले शिकवत असताना त्यांना मोठ्या प्रमाणात या सामाजिक विरोधाचा सामना करावा लागला. पुरुषांनी त्यांच्याशी गैरवर्तन केल्याचे ऐकूनही दोघांनी त्यांचा सामाजिक लढा सुरूच ठेवला. सावित्रीबाई फुलेंना लोकांकडून अपमानास्पद शेरेबाजी करण्यात आली आणि दगड व चिखल फेक करण्यात आली. जर वाटेत एक साडी घाण झाली तर अशा वेळेस सावित्रीबाई फुले स्वतःकडे आणखी दोन साड्या बाळगत असत, ज्या त्या शाळेत बदलत असे. त्यानंतर त्यांनी नाही थांबता त्यांचे काम सुरू ठेवले. सावित्रीबाईंनी पीडितांपर्यंत आपल्या भावना पोहोचवतानाच्या स्मरणार्थ बळवंत सखाराम कोहले यांनी केलेल्या कृतीचे स्पष्टीकरण. तुम्ही माझ्यावर दगड आणि शेण फेकता कारण मी माझ्या धार्मिक कर्तव्याचा भाग म्हणून माझ्या बहिणींना शिकवत आहे. आणि जर तसे असेल तर तेही मला फुलासारखे दिसतात. देव तुम्हाला आशीर्वाद देवो. या कार्याचे निरीक्षण करताना सावित्रीबाई म्हणतात.
गंतव्यस्थान त्यांनाच मिळते ज्यांची स्वप्ने जिवंत आहेत. आशेने माणसाचा उदय होतो तर पंखांनी होत नाही. सावित्रीबाई फुले यांचे सामाजिक कार्य. सत्यशोधक समाजाची स्थापना आणि विधवांसाठी मदत, इतर मानवतावादी सेवांबरोबरच ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी यथोचित सेवा केली. एकोणीसव्या शतकात हिंदूंमध्ये लहान वयात लग्न करण्याची प्रथा होती. त्या काळात मोठ्या प्रमाणात स्त्रिया विधवा झाल्या. अठराशे एक्याऐंशी मध्ये विधवांचा पुनर्विवाह केला जात नाही असे धार्मिक रीतिरिवाजांनी सांगितले. कोल्हापूर राजपत्रात विधवांना अत्यंत साधेपणाने जीवन जगावे लागत असे आणि त्यांच्या डोक्याचे केस कापले जायचे. ज्योतिबा आणि सावित्रीबाईंना त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबवायचे होते. त्यांनी पहिले विधवांना केस कापण्यापासून परावृत्त करण्यासाठी मोहीम सुरू केली. महिलांना सुरक्षितता नव्हती, त्यामुळे त्यांना वाईट वाटत होते आणि अत्याचारालाही बळी पडत होते. काही प्रकरणांमध्ये महिलांवर त्यांच्याच नातेवाईकांकडून लैंगिक अत्याचार झाले. गरोदर महिलांना अनेकदा गर्भधारणा गमवावी लागली. मुलीला जन्म देण्याच्या भीतीने अनेक महिलांना त्याग करावा लागला. एकदा ज्योतिबांनी काशीबाई नावाच्या आत्महत्या करणाऱ्या स्त्रीची तपासणी केली आणि तिला वचन दिले की आपण येणाऱ्या बाळाला आपले नाव देऊ. सावित्रीबाईंनीही त्या महिलेला तिच्या घरी राहण्याची परवानगी दिली आणि तिची सेवा केली. मूल जन्म आल्यानंतर ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी दत्तक घेऊन त्याचे नाव ठेवले. त्यांनी मुलाचे नाव यशवंत ठेवले आणि त्याला डॉक्टर केले. महिलांवरील अत्याचार पाहून ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी केंद्राची स्थापना केली. त्यांनी अठराशे त्रेसष्ट मध्ये उघडलेल्या त्याच्या केंद्राचे नाव बल्हाट्य प्रतिबंधक गृह असे ठेवले. सावित्रीबाई स्त्रियांना मदत करण्यासाठी उत्साही होत्या आणि त्यांना विधवा आणि त्यांच्या मुलांची काळजी घ्यायची होती. त्यांनी कोणताही भेद नाही करता सर्व स्त्रियांची समान काळजी घेतली. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या केंद्रासाठी सर्वात जास्त बांधिलकी असलेली स्त्री म्हणजे सावित्रीबाई. या संस्थेने हुंडा किंवा पुरोहितांची गरज नाही घेता माफक शुल्कात लग्न केले. कार्यकर्ते सीताराम जबाजी आल्हाट आणि त्यांच्या पत्नी बाजूबाई निंबरकर, सावित्रीबाईंची मैत्रीण, यांची कन्या राधा हिचा पहिला सत्यशोधक विवाह झाला. सावित्रीबाईंनी या महत्त्वाच्या कार्यक्रमाचा प्रत्येक खर्च सांभाळून घेतला.
या वैवाहिक व्यवस्था कायदेशीर मान्यताप्राप्त युनियन्स सारख्या होत्या. देशाचे पुरोहित या विवाहांच्या विरोधात होते आणि हा मुद्दा न्यायालयात नेण्याचा त्यांचा इरादा होता. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांच्या मान्यताप्राप्त विवाहाला लोकांचा विरोध होता, त्यामुळे त्यांना आव्हानांना सामोरे जावे लागले. यानंतर तरीही त्यांनी त्यांचा दत्तक मुलगा यशवंत याचा चार फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद रोजी विवाह केला. समकालीन भारतात हा विवाह पहिला आंतरजातीय संघ होता. हे सत्यशोधक विवाह सांगते की पती आपल्या पत्नीला वचन देतो की तो तिला तिच्या शिक्षणासह जीवनाच्या सर्व टप्प्यावर मदत करेल. गणोबा कृष्णाजी साशाणे यांच्या मुलीचे नाव राधा होते. लग्नाआधी सावित्रीबाईंनी राधाला घरून फोन लावला. घरातील सर्व कामे सांभाळून तिने आपल्या सून म्हणजेच राधाच्या शिक्षणाला हातभार लावला. अठराशे सत्याहत्तर मध्ये महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता, त्यामुळे अन्नधान्याची टंचाई होती. दरम्यान सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांना इतरांना मदत करायची असल्याने त्यांना शांत बसणे अशक्य होते. मात्र त्यांना त्या खूप दिवसांमध्ये कठीण परिस्थितीचा सामना करावा लागला. त्यांनी गावोगावी जाऊन पैसे गोळा केले. डॉक्टर शिवप्पा आणि त्यांच्या मित्रांच्या मदतीने त्यांनी व्हिक्टोरिया बालाश्रम उघडला, जिथे एक हजार गरीब आणि गरजू लोकांना जेवण दिले गेले. सावित्रीबाईंनी आपल्या साथीदारांसह हे अन्न स्वतः शिजवले. बाहेरून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी वसतिगृहाची व्यवस्था केली. लक्ष्मण कराड नावाचा विद्यार्थी त्या वसतिगृहात राहत होता आणि सावित्रीबाईंच्या वेदना आणि काळजी त्यांना आईप्रमाणे जाणवत होत्या. त्यांनी त्यांच्या आठवणींमध्ये लिहिले की, सावित्रीबाई नावाची दयाळू स्त्री मी कधीच पाहिली नाही. तिने मला आईपेक्षा जास्त प्रेम दिले. सावित्रीबाई फुले यांच्या कविता. सावित्रीबाई फुले या विपुल कवयित्री होत्या, ज्यांनी त्यांच्या कवितांची दोन पुस्तके प्रकाशित केली. जेव्हा सावित्रीबाई तेवीस वर्षांच्या होत्या तेव्हा त्यांचा पहिला कवितासंग्रह अठराशे चोपन्न मध्ये प्रकाशित झाला. अठराशे एक्क्याण्णव मध्ये बावन काशी सुबोध रत्नाकर हा त्यांचा दुसरा काव्यसंग्रह प्रकाशित झाला. ज्योतिराव फुले यांच्या चरित्रात त्यांनी ते लिहिले आहे. काव्य फुले या त्यांच्या पहिल्या पुस्तकात त्यांनी दुष्ट चालीरीती आणि धर्माच्या नावाखाली ढोंगीपणावर टीका केली.
नायगावच्या नयनरम्य खेड्यात वाढलेल्या सावित्रीबाई फुले वयाच्या नऊ वर्षांच्या होईपर्यंत त्यांच्यावर निसर्गविश्वाचा खूप प्रभाव होता. हे त्यांच्या निसर्ग कविता आणि रचनांमध्ये वापरलेल्या निसर्गचित्रांवरून दिसून येते. त्यांची कविता सहज, मूलभूत, सुलभ आहे आणि ती निसर्गाच्या निर्मितीप्रमाणेच वाढते. त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याप्रमाणेच मराठी समाजासाठी त्यांचे साहित्यिक योगदान अमूल्य आहे. बारा बलुती बारा अलुती कितीक जाती जमाती, शिवारात या सुखे नांदती. पाऊस पाणी छान पडतसे येती पिके सारी, विहिरीवर फळे फुले गोजरी. गुलजार पक्षी गाती मनोहर फिरती फुलपाखरे, ऐसा निसर्ग तिथे वावरे. प्रस्थापित व्यवस्था उलथून टाकण्यासाठी आपल्या समजुतीनुसार कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या आणि बंडखोर कवयित्री म्हणून सावित्रीबाई इतिहासाने स्मरणात ठेवल्या पाहिजेत. शूद्र जन्म घेती, पूर्वीची पापेती, जन्मी या फेडती शूद्र सारे विषम रचती समाजाची रीती धूर्ताची ही नीती. अमानव मनु म्हणे दोन हजार वर्षांचे, शूद्रा दुखणे लागले ब्रह्मविहित सेवेचे. भूदेवांनी पछाडले शूद्राचे दुखणे. शेवटपर्यंतचे समाजकार्य. अठराशे शहाऐंशी आणि अठराशे सत्याऐंशीच्या दुष्काळानंतर ज्योतिबा फुले यांना हृदयविकाराचा झटका आला, ज्यामुळे त्यांची उजवी बाजू पूर्णपणे निकामी झाली. सावित्रीबाईंनी रात्रंदिवस त्यांची काळजी घेतली. ते बरे झाले आणि त्यांनी आपल्या संस्थांसाठी पुन्हा काम सुरू केले. त्यावेळी ते आर्थिक संकटातून जात होते. पुना कन्स्ट्रक्शन अँड कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीचा व्यवसाय खालच्या टप्प्यावर पोहोचला होता. त्याचे महसूल प्रवाह बंद होत होते आणि त्याची किंमत खूप जास्त होती. कमी आर्थिक स्रोत उपलब्ध होते आणि खर्च वाढत होता, कारण त्यांना त्यांच्या शाळा आणि त्यांची संस्था कशी व्यवस्थापित करायची याची चिंता वाटू लागली. ज्योतिबा फुलेंची तब्येत सांभाळणे सावित्रीबाईंना खूप खर्ची पडले होते. आजारपण, वसतिगृहाची देखभाल, भ्रूणहत्या प्रतिबंधासाठी घर, सत्यशोधक समाज आणि मुलांचे शिक्षण या सर्व खर्चासह हे जोडपे त्यांच्या बुद्धीच्या टोकावर होते. एक वेळ अशी आली की त्यांच्याकडे उपचारासाठीही पैसे नव्हते आणि डॉक्टर विश्राम रामजी घोले यांनी मोफत उपचार केले. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी ज्योतिबा फुले यांचे निधन झाले.
ज्योतिबांचे निधन झाले तेव्हा सावित्रीबाई सोबत होत्या. त्यांच्या मृत्यूपत्रात ज्योतिबांनी चितेवर जाळण्यापेक्षा त्यांचे अवशेष दहन करून मिठाने झाकून टाकावे अशी विनंती केली. मात्र पालिका अधिकाऱ्यांनी त्यांना निवासी जागेवर गुन्हेगारी कारवाया करण्यास मनाई केली आणि त्यांच्याकडे दुसरा पर्याय नसल्याने त्यांचा मृतदेह पेटवून देण्यात आला. मृत व्यक्तीचा उत्तराधिकारी तो असतो जो शेवटच्या प्रवासात टिटवे, मातीचे भांडे धारण करतो आणि मृताच्या सर्व वस्तूंचा वारसा घेतो. हे मान्य करून ज्योतिरावांच्या पुतण्याने आपला दावा ठामपणे मांडला आणि यशवंतच्या उपाधीच्या वैधतेला आव्हान देऊ केले. तेव्हाच सावित्रीबाईंनी स्वतःला टिटवे धरण्यासाठी धैर्याने पाऊल उचलले. तिने ज्योतिरावांचे पार्थिव त्यांच्या शेवटच्या प्रवासात ज्वलनशीलतेत नेले. भारतीय इतिहासाच्या सहस्राब्दीमध्ये एखाद्या महिलेने अंत्यसंस्कार करण्याची ही पहिलीच घटना होती. त्यांची अस्थि कलश घरी परत आणली आणि ज्योतिरावांनी त्यांच्यासाठी तयार केलेल्या ठिकाणी तीस नोव्हेंबर रोजी विधिपूर्वक अंत्यसंस्कार करण्यात आले. तेथे सावित्रीबाईंनी तुळशी वृंदावन बांधले. आताही ते दिसून येत आहे. त्याच्या पायथ्याशी साध्या दगडी पादुका, प्रख्यात लोकांच्या पायाच्या खुणा बांधल्या आहेत. अशा प्रकारे ज्योतिरावांच्या स्मृती चिरंतन जपण्यासाठी सावित्रीबाईंनी त्यांच्या घरामागील परिसरात स्मारक उभारले. ज्योतिरावांच्या निधनानंतर सत्यशोधक चळवळीचे नेतृत्व सावित्रीबाईंनी केले, ते शेवटपर्यंत कार्यरत राहिले. यशवंत त्यांच्या कामाच्या काळात त्यांना अनेक परदेशात फिरावे लागले. अशाच एका परदेश दौऱ्यावर असताना सहा मार्च अठराशे पंच्याण्णव रोजी त्यांची पत्नी राधा उर्फ लक्ष्मी यांचे निधन झाले. सावित्रीबाई घरी एकट्या पडल्या होत्या. अठराशे त्र्याण्णव मध्ये सावित्रीबाईंची सत्यशोधक समाज या सासवडस्थित संस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाली. अठराशे शहाऐंशीच्या दुष्काळात सावित्रीबाईंचा मोठा सहभाग होता. तथापि पुढच्या वर्षी प्लेग आणखीनच वाढला. या साथीच्या रोगाने संपूर्ण शहरात शेकडो पुरुषांचा बळी घेतला. रंड नावाच्या अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली अधिकाऱ्यांनी हा उद्रेक दडपण्यास सुरुवात केली. यशवंतला विश्रांती घेऊन परत येण्याची सूचना सावित्रीबाईंनी केली. ससाणे कुटुंबियांच्या मालमत्तेवर तिने रुग्णालय सुरू केले. हा आजार सांसर्गिक आहे याची जाणीव असतानाही तिने रुग्णांची काळजी घेणे आणि त्यांची काळजी घेणे सुरूच ठेवले. सावित्रीबाईंनी हे काम पूर्ण आपुलकीने आणि समर्पणाने केले.
मुंढवा गावाबाहेरील महार वस्तीतील पांडुरंग बाबाजी गायकवाड यांच्या मुलाला प्लेगची लागण झाल्याचे समजताच त्यांनी त्याची भेट घेतली आणि आजारी मुलाला पाठीवर घेऊन दवाखान्यात धाव घेतली. या प्रक्रियेत त्यांना स्वतःला हा आजार झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी रात्री नऊ वाजता त्यांचे निधन झाले. दीनबंधूने तिच्या मृत्यूची बातमी अत्यंत दुखाने आणि खेदाने दिली. आपल्या मुलाला पाठीवर बांधून शत्रूशी लढण्याच्या लक्ष्मीबाईंच्या वीर कृत्याची प्रशंसा करणाऱ्यांनी मात्र एका आजारी मुलाला सांभाळून वाचवलेल्या या महिलेच्या पराक्रमाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. गंमत म्हणजे या जोडप्याने शेकडो विधवांचे आयुष्य उजळून टाकले. मात्र त्यांची विधवा सून निराधार होऊन रामेश्वर मंदिरातच गतप्राण झाली. निधीच्या कमतरतेमुळे ज्योतिबा फुले अपंग झाले आणि कोणतीही काळजी नाही घेता त्यांचा मृत्यू झाला. प्लेगच्या आजारी रुग्णांची काळजी घेत असताना सावित्रीबाई आणि त्यांचे यशवंत यांचा मृत्यू झाला. काव्यफुले हा सावित्रीचा पहिला कवितासंग्रह अठराशे चोपन्न मध्ये प्रकाशित झाला. या पुस्तकात एकूण एक्केचाळीस कविता आहेत. या कविता सामाजिक समस्या आणि निसर्ग हाताळतात. ऐतिहासिक कविताही आहेत. सावित्रीबाईंनी त्यांच्या भाषणांमध्ये कर्ज, काम, शिक्षण, नैतिक वर्तन आणि व्यसन यासह विविध विषयांचा समावेश केला आहे. बावन कशी सुबोध रत्नाकर या कविता संग्रहात कवितांचा समावेश आहे. या कविता भारतीय इतिहासाचा आणि ज्योतिबा फुलेंच्या गद्याचा काव्यात्मक शैलीत अर्थ लावतात. या संग्रहात बावन्न निर्मिती आहेत. ज्योतिबा फुले यांच्या निधनानंतर अठराशे एक्कावन्न मध्ये या कविता रचल्या गेल्या. सावित्रीबाई फुले यांनी अपवादात्मक आणि अतुलनीय सहकार्य, सहाय्य आणि साहचर्य दिले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला लाईक आणि कॉमेंट करून सांगा. असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.